दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर मनी लॉन्ड्रिंग केल्याचा ठपका ठेवत सक्तवसुली संचालनालयाने म्हणजेच ईडीने गुरुवार रात्री अटक केली. केजरीवाल यांच्याविरोधात कथित मद्यविक्री घोटाळा प्रकरणात कारवाई करण्यात आली आहे. या अटकेमुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले असून विरोधकांनी सत्ताधारी मोदी सरकारवर निशाणा साधला आहे. असं असतानाच अरविंद केजरीवाल हे ज्या लोकपाल विधेयक आंदोलनातून समोर आले त्याचं नेतृत्व करणारे ज्येष्ठ सेवक AnnaHazare यांनी या प्रकरणावर पहिली प्रतिक्रिया नोंदवली आहे. AnnaHazare यांनी केजरीवाल यांना फटकारलं आहे. केजरीवाल यांना अटक झाल्याचं आपल्याला वाईट वाटलं नाही, कारण त्यांनी जे कृत्य केलं त्याबद्दल त्यांना अटक झाली आहे. सामाजिक कामात हानी झाली असती तर मला वाईट वाटलं असतं, असं AnnaHazare म्हणाले. केजरीवाल यांच्या अटकेनंतर प्रसारमाध्यमांसाठी जारी केलेल्या व्हिडिओमध्ये AnnaHazare यांनी झालेली कारवाई ही केलेल्या कृत्याचे फळ असल्याचं म्हटलं आहे. अरविंद केजरीवालसारखा व्यक्ती माझ्याबरोबर काम करताना दारूविरुद्ध आवाज उठवत होता. आज तोच व्यक्ती दारू बनवत आहे, याचं मला दुःख झालं. मात्र करणार काय, सत्तेसमोर काहीही करता येत नाही. त्याला जी अटक करण्यात आली आहे ती त्याच्या कृतीमुळे झाली. त्याने ती कृती केली नसती तर त्याला अटक झाली नसती. आता अटक झाल्यानंतर कायदेशीररित्या पुढे प्रक्रिया होईल. त्या संदर्भातील कारवाई कायदा आणि सरकार पाहिल, तेच ठरवतील योग्य काय आणि वाईट काय, असं AnnaHazare म्हणाले. केजरीवाल यांनी दारू धोरण तयार करण्याआधी आपण अनेकदा त्यांना पत्र लिहिलं होतं, असंही AnnaHazare म्हणाले. केजरीवाल यांना मी पत्र लिहिलं होतं. नवीन दारू धोरण निश्चित करताना काय करावं ही तुमची जबाबदारी आहे. मात्र तुम्ही दारूबद्दल का बोलत आहात? समाजात अनेक प्रश्न आहेत, त्यावर बोला ना. दारूचं धोरण तुम्ही तयार केलं. दारू वाईट आहे हे सर्वांना ठाऊक आहे. त्याचं धोरण तयार करणं हे किती योग्य आहे? आम्ही मागील अनेक वर्षांपासून आम्ही समाजाच्या भल्यासाठी काम करत आहोत. त्यांच्या डोक्यात हे विचार कुठून आले कळत नाही, असं AnnaHazare म्हणाले. मी अनेकदा त्यांना पत्र लिहिलं, पण त्यांच्या डोक्यात मला सांगायच्या आहेत त्या गोष्टी गेल्या नाहीत आणि आज अखेर त्यांना अटक झाली, असंही AnnaHazare म्हणाले. केजरीवाल यांनी अनेक वर्ष तुमच्यासोबत काम केलं आहे. आज त्यांना अटक झाल्याचं पाहून वाईट वाटतं का, असा प्रश्न विचारला असता AnnaHazare यांनी नाही असं उत्तर दिलं. मला केजरीवाल यांच्या अटकेचं वाईट वाटलं नाही. समाजाच्या भल्यासाठी काम करताना हानी पोचल्यास मला वाईट वाटलं असतं. माझ्यासमोर संपूर्ण समाज आणि देश आहे. अशा गोष्टींसाठी मला वाईट वाटत नाही. कायद्याच्या स्तरावर कायदा आणि सरकार काय ते पाहून घेईल. जे व्हायचंय ते होईल, असं AnnaHazare म्हणाले.